गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात श्री गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. शहरात शेकडो गणेश मंडळांनी गणपतीची प्रतिष्ठापना केल्याचं दिसून आलं, तर हजारो घरातून देखील श्री गणेश विराजमान झाले होते. विसर्जनाच्या दिवशी भक्तिपूर्वक श्री गणेश मूर्तीचे चंद्रभागा नदीपात्रात विसर्जन केलं जातं. मागील अनेक वर्षापासून पंढरपुरात सकल हिंदू खाटीक समाजाकडून एकत्र येत नदीच्या पात्रात विसर्जित केलेल्या गणेश मूर्तींची विटंबना होऊ नये तसेच नदीचे प्रदूषण देखील रोखलं जावं या हेतूने उपक्रम हाती घेतला जातो. नदी पात्रात विधिपूर्वक विसर्जन केल्यानंतर श्री गणेश गणपतीच्या मूर्तीची विटंबना होऊ नये तसेच नदीचे प्रदूषण होऊ नये या हेतूनं त्या बाहेर काढून नगरपालिकेने केलेल्या व्यवस्थेकडे सोपवण्यात आल्या. या उपक्रमात सकल हिंदू खाटीक समाजाचे शहराध्यक्ष राजेंद्र ताठे, उपाध्यक्ष सतीश खडके, संजय डोंगरे, राजेश ताठे, आकाश आदमाने, गणेश ताठे, सुभाष जवारे, नितीन खडके, निलेश खडके, हरी आदमाने, श्याम बेंद्रे, भीमराव इंगोले, गणेश जवारे, शशिकांत ताठे, संतोष ताठे, संजय ताठे, भैया ताठे, सुनील खडके, राजाभाऊ डोंगरे, रमेश ताठे, विकी ताठे, अनिल इंगोले, हनुमंत ताठे आदींनी सहभाग घेतला. सकल हिंदू खाटीक समाजाकडून राबवलेल्या या उपक्रमाची प्रशंसा होताना दिसून येते.
मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी भाविकांच्या पायात गणप गणेश मूर्ती येते, बा लोकांच्या भावना दुखवते, पण चंद्रभागेत स्वच्छता अभियान खाटीक समाजाच्या वतीने राबवण्यात आलेलं आहे.
पंढरपूर शहर.
पंढरपूर शहर.
प्रत्येक सालाबाद प्रमाणे.
हे दुसरं वर्ष आहे. धन्यवाद.
बोलू दे आम्हाला.
या, या, तुम्ही या, या, या.
चंदन शिवे. पंढरपूर हिंदू खाटीक समाजाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव ही नदीमध्ये जे आपण गणेश अ, आदल्या दिवशी विसर्जन केलेले मूर्ती असतात, काय बांगलेले असतात, ते आपण काढून नगरपालिकेला माननीय श्री लक्ष्मणभाऊ पापरकर यांनी गाडीची व्यवस्था करून दिली या ठिकाणी.
गाडी नगरपालिकेनं पाठवून दिली. चंदन शेवेंनी पण सहकार्य केलं, गाडी आणलेली या ठिकाणी. हिंदू खाटीक समाज प्रत्येक वेळेला <clears throat> अध्यक्ष राजाभाऊ ताटे, उपाध्यक्ष आमचे सतीशभाऊ खडके सारखे परिश्रम घेत असते सकाळपासून. राजाभाऊ डोंगरे आहेत, आदमाने आहेत, पुन्हा आमचे सतीशभाऊ जवारे आहेत, गणेश ताटे आहेत. सर्व या ठिकाणी खाटीक बंधू येऊन खडकेभाऊ ती सगळेजण मिळून कार्यक्रम करत असतात. आणि या कार्यक्रमाला असेच पांडुरंग चरणी विनंती करतो की अखंड श्री सेवा गणपतीची घडावी ही विठ्ठल पांडुरंग चरणी <clears throat> माझी सेवा आहे.